परशुराम दर्शन परिक्रमाचे नांदुरा येथे उत्साहात स्वागत. अहिल्या नगर येथून निघालेल्या व भगवान परशुराम यांचे जन्मस्थान जानापावकुंडी येथे जाणाऱ्या भगवान परशुराम दर्शन परिक्रमाचे नांदुरा येथे सकल ब्राह्मण समाजाच्या वतीने शुक्रवारी सायंकाळी उत्साहात स्वागत करण्यात आले. श्री चिरंजीव प्रतिष्ठान अहिल्यानगर यांच्या वतीने अहिल्यानगर ते भगवान परशुराम यांचे जन्मस्थान असलेले जानावपावकुंडी येथेपर्यंत भगवान परशुराम दर्शन परिक्रमाचे गत 10 वर्षापासून आयोजन करण्यात येत आहे. यंदा परिक्रमाचे 11वे वर्ष आहे. 10 एप्रिलपासून अहिल्यानगर येथून सुरू झालेली ही भार्गव दर्शन परिक्रमा 12 एप्रिल रोजी रात्री जानावपावकुंडी येथे पोहोचणार आहे. शुक्रवारी सायंकाळी या परिक्रमाचे शहरातील सत्यनारायण मंदिरात आगमन झाल्यानंतर तेथे सकल ब्राह्मण समाजाच्या वतीने उत्साहात स्वागत करण्यात आले. यावेळी भगवान परशुराम यांच्या प्रतिमेचे पंडित गोपाल शर्मा यांच्या घनश्यामदास तिवारी यांच्या हस्ते पूजन व अभिषेक करण्यात आला. त्यानंतर आरती आणि प्रसादाचे वितरण करण्यात आले. परिक्रमासोबत असलेले चिरंजीव प्रतिष्ठानच्या विजय कुलकर्णी, शिवप्रसाद जोशी व उल्हास कुलकर्णी या मान्यवरांनी सकल ब्राह्मण समाजाच्या एकत्रीकरणासाठी हे आयोजन करण्यात येत असल्याचे सांगितले. तसेच पुढील वर्षी नांदुरा येथील जास्तीत जास्त समाज बांधवांनी या परिक्रमेत सहभागी व्हावे असे आवाहन केले. या कार्यक्रमाला यशवंत महेश पांडे, राजेश काजळे, विजय पांडे, विनोद शर्मा, अजय जोशी, नरेश शर्मा, शुभम शर्मा, सुनील खाचने यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती.